घटनेतील तक्रारदार यांची पत्नी सोलापूर जिल्ह्यात एका माध्यमिक शाळेत सहशिक्षिका म्हणून नोकरीच आहे त्यांना शालार्थ आय डी नसल्याने दोन हजार सोळापासून पासून विना वेतन काम करत आहेत त्यांचा शालार्थ आयडी मंजूर झाल्यानंतर त्यांना वेतन चालू होणार होते सदरचा शालार्थ आय डी मंजूर करण्यासाठी यातील तक्रारदार यांनी त्यांच्या पत्नीचा शालार्थ आय डीचा प्रस्ताव सोळा जून दोन हजार पंचवीस रोजी त्यांच्या विभागाचे शिक्षणाधिकारी यांच्यामार्फत विभागीय शिक्षण उपसंचालक कार्यालय पुणे येथे दाखल केला सदरचा प्रस्ताव ई ऑफिसमार्फत विभागीय शिक्षण उपसंचालक पुणे यांना सादर करण्यासाठी आणि तो प्रस्ताव मंजूर करण्यासाठी विभागीय शिक्षण उपसंचालक यांच्या कार्यालयातील शिक्षण उपनिरीक्षक या पदावर कार्यरत असलेले आरोपी लोकसेवक यांनी तक्रारदाराकडे एक लाख रुपयांच्या लाचेची मागणी केली असल्याबाबतची तक्रार तक्रारदार यांनी सतरा नोव्हेंबर रोजी लाचलुचपत प्रतिबंधक विभाग पुणे येथे दिली होती सदर तक्रारदार यांच्या तक्रारीच्या अनुषंगाने सतरा नोव्हेंबर आणि एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी लाच मागणी पडताळणी करण्यात आली एकवीस नोव्हेंबर रोजीच्या विभागीय शिक्षण उपसंचालक पुणे यांच्या कार्यालयात झालेल्या पडताळणी दरम्यान आरोपी लोकसेवक रावसाहेब मिरगणे शिक्षण उपनिरीक्षक यांनी तक्रारदाराच्या पत्नीची शालार्थ आय डी मंजूर करून देण्यासाठी एक लाख रुपयांच्या लाचेची मागणी करून ती लाच रक्कम स्वीकारण्याची तयारी दर्शवल्याचे निष्पन्न झाले त्यानंतर आरोपी शिक्षण उपनिरीक्षक रावसाहेब मिरगणे यांनी पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी सहा वाजून वीस मिनिटांनी विभागीय शिक्षण उपसंचालक कार्यालयामध्ये स्वतःच्या केबिनमध्ये तक्रारदाराकडून एक लाख रुपयांची लाच पंचांसमक्ष स्वीकारली असता रंगेहात पकडण्यात आले आरोपी लोकसेवक याला ताब्यात घेऊन त्यांच्याविरुद्ध बंड गार्डन पोलीस ठाणे पुणे शहर येथे भ्रष्टाचार प्रतिबंध अधिनियम एकोणीशे अठ्ठ्याऐंशीनुसार गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका